निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आजच्या सांगता काल्याच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांना आशीर्वाद देण्याकरता उपस्थित असलेले आपल्या या वारकरी संप्रदायाचे भीष्म पितामह हबप शांतिब्रह्म मारुती महाराज तुरेकर बाबांच्या चरणी देखील या ठिकाणी नतमस्तक होतो. मंचावर उपस्थित असलेले आपले आळंदी ट्रस्टचे अध्यक्ष महाजन साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित योगी गुरु निरंजनाथ महाराज, डॉक्टर भावार्थ देखणे, श्री चैतन्य महाराज कबीर, श्री पुरुषोत्तम महाराज पाटील, ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, ॲडव्होकेट डॉक्टर रोहिणीताई पवार, आमचे सहकारी महेश दादा लांडगे, बाबाजी काळे, उमाताई खापरे, शंकरभाऊ जगताप, बाळाभाऊ भेगडे, त्याचप्रमाणे बबनराव कुऱ्हाडे पाटील, चंद्रकांत पलकुंडवार, जितेंद्र डुडी, विजय विनय चौबे, शेखर सिंग, योगेश म्हात्रे, त्याचप्रमाणे डी डी भोसले पाटील, संजयजी कुंद्रे पाटील, सर्वच या ठिकाणी उपस्थित मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व वारकरी भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय मनापासून या गोष्टीचं समाधान आहे की या अतिशय महत्वाच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळ्यामध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची मला संधी मिळाली.
आपण वारकरी संप्रदायामध्ये असं मानतो की माऊली पांडुरंगाचं दर्शन आपल्याला सर्व वारकऱ्यांमध्येच पाहायला मिळतं. आपल्या सगळ्यांच्या मध्ये पांडुरंग आहे, त्यामुळे पांडुरंगाचं दर्शन हे आपल्या माध्यमातून मिळालं. आणि आमच्या लाडक्या बहिणी रुक्माई रूपी त्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यामुळे त्यांनाही या ठिकाणी मी सप्रेम जयहरी करतो. आज खरं म्हणजे आपल्या सर्वांना याची कल्पना आहे की या देशामध्ये ज्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आक्रमण होत होती आणि आपला भागवत धर्म हा संकटात होता, आपली आस्थाची केंद्र, आपली धर्मस्थळं ही उद्ध्वस्त होत होती, अशाही काळामध्ये या भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आमच्या वारकरी परंपरेने केलं. आमच्या संतांची जी मांदियाळी आहे त्या सर्व संतांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी भागवत धर्माला जिवंत ठेवण्याचं काम केलं. आणि म्हणून इतकी आक्रमणं झाली तरीही आपली संस्कृती, आपला धर्म आणि आपला विचार हा कोणीच संपवू शकला नाही, कारण हा चिरंतन होता, हा सनातन होता. आणि आमच्या भागवत धर्माचे पाईक म्हणून आमचे सर्व संत त्या ठिकाणी समाजामध्ये सकारात्मकता, समाजामध्ये अध्यात्म, समाजामध्ये सुविचार हे सातत्याने रुजवत होते.